नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आपण सांजा गटामध्ये राजकारणाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी गावातला एक उमेदवार आहे आणि गावाच्या बाहेरचा एक उमेदवार आहे, पण त्याचं गावामध्ये काम आहे असं गावकरी सांगतात. आणि गावकऱ्याला प्राधान्य मिळणार आहे का बाहेरच्या उमेदवाराला प्राधान्य मिळणार आहे या विषयावर गाव एकवटलं आहे. आणि खरं म्हटलं तर गावातली जी लोक आहेत, राजकीय पुढारी, ती सगळे आता भाजपाला अटॅच झालेले आहेत बऱ्यापैकी. आणि एकमेव हनुमंत आप्पा सूर्यवंशी राव नावाचा एक कार्यकर्ता सांजाचा आहे आणि तो सांजाचा कार्यकर्ता प्रदीप घोणे हे उबाठा गटाचे उमेदवार आहेत, यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे. आता प्रश्न गावकऱ्याला असा पडतोय की आमच्या कामाचा उमेदवार कोण आहे आणि आम्ही कामाच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहणार आहेत, असा एक गावकऱ्याचा हेतू आहे. नेमकं गाव सांजा गाव सहा हजार आठशे मताचं आहे असं कळतंय. नेमकं हे मतदान कुणाच्या बाजूला झुकणार आहे ते पाहणार आहोत आपण. आणि ज्या बाजूला हे मतदान झुकणार आहे तोच उमेदवार निवडून येणार आहे हे मात्र खरं, कारण सांजा गावा एवढं मतदान कुठल्याही गावात नाही. या गटातलं प्रमुख गाव सांजा आहे. आपण या ठिकाणी कार्यकर्ते गावातले एकवटलेत की आम्ही कुणाच्या पाठीमागे आहोत हे आम्हाला सांगायचं आहे आणि तुम्ही आलं पाहिजेत म्हणून आग्रहाची विनंती करून खडतर प्रवासला बोलावलं गेलं. आणि खडतर प्रवासच्या पुढंही प्रश्न मांडायचेत की आम्ही कुणाच्या पाठीशी, आमच्या गावाचा जो विकास करेल त्याच्या आम्ही पाठीशी, अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली. आपण कार्यकर्त्याशी संवाद साधणार आहोत. साहेब, तुम्ही सगळे एकवटलेत, आता नेमकं काय एकवटलेत, कशासाठी मला बोलवलंय, काय कारण आहे? तुमच्या गावातले सगळे जुने पुढारी हे जे आहेत, गावचे उपसरपंच म्हणजे सरपंच होते श्रीराम बापू सूर्यवंशी, आणि मला वाटते मुस्लिमच्या बी एका कार्यकर्त्याने प्रवेश केला आहे मागितल्या अर्धात. काय नाव आहे त्यांचं काय मला माहीत नाही, गफूर भाई.
गपूरबाई.
तर गावातलं मतदान एका बाजूला झुकणार आहे शंभर टक्के. आमचा भाजपाचा उमेदवार तानाजी शिंदे हेच आम्ही निवडून देणार आहेत असा त्यांचा संकल्प आहे. पण गावकऱ्यातलं गावातलं जी मतदार असते, मतदार ती गुप्त असते, ती मतदान कुणाच्या पाठीमागं असेल काय वाटते तुम्हाला? काय नाव तुमचं?
मी प्रशांत सूर्यवंशी.
हां,
सांगायचं तात्पर्य तुम्हाला एकच आहे, ज्या ज्या वेळेस आज बी तुम्ही लोंढे साहेब तुम्ही पत्रकार आहात, ज्या ज्या वेळेस सत्ता जिकडं झुकती तिकडं अनेक कार्यकर्ते मोठ्या पुढाऱ्यासहित तिकडं झुकतात, तिकडं पक्षप्रवेश करतात.
हां, होय होय,
का करतात? समाजाच्या हितासाठी करतात का स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी करतात, हे तुम्हाला आम्हाला चांगलंच माहीत आहे.
बरोबर बरोबर.
सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, कुणाची नगरपालिकेची कामं अडकलेली असतात, कुणाचे जिल्हा परिषदेची कामं अडकलेली असतात. आता सत्ता कुणाची आहे ह्या बाजूनं ती निष्ठा सोडून ज्यांनी आजपर्यंत आपल्याला सांभाळलं आहे त्यांना सोडून सुद्धा ते दुसऱ्या पक्षात पक्षप्रवेश करतात, कारण ते फक्त कौटुंबिक स्वार्थ बघतात, समाजहित बघत नाहीत.
बरोबर बरोबर. हां,
दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे सर्वात महत्त्वाचा एक विषय माझा आहे की तुम्ही उमेदवार, तुम्ही गाववाईज बघता, तुम्ही आता सांजा गटाचा विषय आपला, तर तुम्ही सांगितलं की एक गाव उमेदवार सांजाचा आहे म्हणजे स्थानिक आहे आणि एक बाहेरचा आहे. बाहेरचा आहे म्हणायचा तुम्हाला अधिकार नाही, मला अधिकार नाही.
बरं.
त्या व्यक्तिमत्वाचं काम सांजा गटात आहे, त्या व्यक्तिमत्वाचे जमीन स्वतःची सोळा एकर सांजेत आहे आणि त्यांना राजकीय अनुभव आहे, सामाजिक अनुभव आहे.
बर, हां.
त्याचप्रमाणे मला प्रतिप्रश्न तुम्हाला असा आहे की समोरील उमार उमेदवाराला सामाजिक कार्य आत्तापर्यंत कुठपर्यंत त्यानं कार्य केलेलं आहे, राजकारणात कुठपर्यंत काम केलेलं आहे, गोरगरिबाच्या प्रश्नासाठी तो आतापर्यंत कितीपर्यंत झगडलेला आहे आणि किती जणांना न्याय मिळवून दिलेला आहे, हे तरी तुम्ही कमीत कमी त्याची पुढच्या तुमच्या मुलाखतीत त्यांना तुम्ही प्रश्न करा की तुम्ही आतापर्यंत कुठलं समाजकार्य काम केलेलं आहे. त्यांनी दहा रुपयाचं जरी समाज का कार्य केलं असेल तर आम्ही आमच्या उमेदवाराला सुद्धा माघार घ्यायला लावू, इथपर्यंत आमची तयारी आहे.
ते समोरचे विरोधक म्हणतात की मताच्या माध्यमातून कळेल की नेमकं कोण विजय होईल, हे मताच्या माध्यमातून कळेल.
हां, बरोबर आहे.
तुम्हाला कोण उमेदवार जिंकून येईल असं वाटतंय?
शंभर टक्के प्रदीप गोणे जिंकून येणार आहेत. त्याचं एक कारण सांगतो, इथं सन्मान्य कैलासदादा पाटील असतील, प्रत्येक गावातील आपले शिवसेनेचे नेते असतील, उबाठा गटाचे, आमच्या सांजा गावातून हनुमंतप्पा सूर्यवंशी असतील, ह्यांचं एवढं मोठं वर्चस्व होतं की ह्यांनी असा म्हणजे प्लॅन केला होता की ढोकीची सभा सन्माननीय मुख्यमंत्री साहेबाची ही सांजेत घेण्याचा प्रयत्न केला होता.
अरे बापरे बापरे.
परंतु आपले सर्वांचे लाडके लोकनेते सन्माननीय अजितदादा पवार ह्यांचं दुःखद निधन झालं आणि ती सभा कॅन्सल झाली. तो विषय इमोशनल आहे, तो गांभीर्याचा विषय आहे.
बर
आपला एक चांगला नेता, मराठी माणसाचा नेता सोडून गेला, तो विषय सेपरेट आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही वाहिलेलीच आहे उबाठा गटाने.
बर
परंतु त्यांचा एवढा मोठा प्लॅन होता की इथं सन्मान्य कैलासदादा पाटील असतील, गावगावचे सरपंच असतील, आमच्या सांजा गावातून हनुमंतप्पा सूर्यवंशी असतील किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, हे सन्माननीय विलास डोलारे असतील, मी प्रशांत सूर्यवंशी असतील, ओम सूर्यवंशी असतील, अशा कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करण्यासाठी ह्यांनी मुख्यमंत्र्यांची सभा सांजा गटात आयोजित केली होती.
बर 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 बर.
पण दुर्दैवाने ती घटना घडली अजित पवार साहेबांची.
अजित पवार साहेबांची सभा ठरवली होती का?
हां, अजित पवार साहेब, शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांची सभा सांजा गटात होती.
अरे वा, बर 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 बर.
म्हणजे मुख्यमंत्री सभा आमच्या गटात लावतात म्हणजे आमचा उमेदवार कमजोर नाही, आमचे कार्यकर्ते कमजोर नाहीत, आमचा मतदार कमजोर नाही, हे देखील तुम्हाला मी स्पष्टपणे सांगू इच्छितो.
यस यस. काय बरं महत्त्वाचं काम जे आहे ते कशा पद्धतीनं कैलासदादा पाटील यांनी तुमच्या गावाची सेवा केली आतापर्यंत, हे काय सांगता येईल तुम्हाला?
हम्म. हम्म. सन्माननीय शेतकरी नेते आहेत कैलासदादा पाटील, त्यांनी स्वतः खांद्यावर आपल्या खोऱ्या घेऊन टिकाव घेऊन स्वतः शेती केलेली मी पाहिलेला आहे.
बर. अरे बापरे.
त्यावेळेस आमचे ते दोस्त होते.
हां.
आता ते आमदार झाले ती गोष्ट वेगळी, परंतु होते, पण तो प्युअर शेतकरी माणूस आहे.
हां. बर बर बर.
हां, त्याच्यामुळे त्याच्यावर त्यांच्यावर
बरं, आता मला सांगा, श्रीराम बापू सूर्यवंशी हे माजी सरपंच आहेत आणि बाकीचे गफूरभाई वगैरे आहेत, यांचा आणि ही तुमच्या बाजूला हनुमंत आप्पा आहेत.
हां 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 हम्म हम्म
मग आता ह्या दोघाचा म्हणजे श्रीराम बापूचा आणि गफूरभाईचा जो फरक आहे तो फरक त्यांच्या उमेदवाराला जास्त होईल का तुमच्या बाजूचे असणारे हनुमंत आप्पा सूर्यवंशी यांचा गावाला जास्त फायदा होईल?
हम्म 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 हम्म
नेमकं उमेदवाराला कोणाचा फायदा होईल?
कसा फायदा होईल ती तुम्हाला सांगतो मी.
हां.
आता सामान्य जनता जी असते, ज्यांना रोज आपल्या जेवणाची चिंता असते, आपल्या घराची चिंता असते, आपल्या कपड्याची चिंता असते, ही सर्वसामान्य जी जनता असते त्यांना कळून चुकलंय बाबा बी जे पीच्या बाजूने जाणारा जो गट आहे तो फक्त आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी जायलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ज्यावेळेस महानगरपालिका धाराशिवची बी जे पीला गेली त्यावेळेस अनेक प्रवेश चालू झाले. तुळजापूर तालुक्यातून असू द्या, कळंब असू द्या, उमरगा लोहारा असू द्या, भूमपरांडा वाशी असू द्या, सगळे प्रवेश चालू झाले तिकडं.
हम्म, हम्म,
का चालू झाले? कारण सत्ता तिकडं आहे. बरं, सामान्य एखादा कार्यकर्ता प्रवेश करायला गेला तर त्याला प्रवेश मिळत नाही. एखादा नेता पुढारी गेला तर त्याला प्रवेश मिळतो आणि त्याच्यासोबत चार बगलबच्चे असतात.
हम्म, हम्म, हम्म. होय.
का असतात? तो नेता त्याच्या स्वय वैयक्तिक स्वार्थासाठी प्रवेश करायला असतो, समाजहितासाठी तो प्रवेश करत नाही.
बरं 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 बरं.
आणि त्याच्यासाठीच आम्हाला एक आस्था आहे. आता जनमानसाची अशी म्हणजे मनस्थिती निर्माण झालेली आहे, सगळेच बी जे पीकडे जायलेत तर ह्यांच्याकडे कोण आहे?
हां. बर बर
म्हणजे विरोधकच संपवून टाकायचा डाव आहे.
बरं बरं
पूर्ण महाराष्ट्रात असेल, मराठवाड्यात असेल, आपल्या धाराशिव जिल्ह्यात असेल, तर तसं होता कामा नये.
बरं बरं
ह्याच्यासाठी जो आपल्या जमिनीच्या लेवलवर काम करतो, जो प्रत्येक माणसाची जुळलेला माणूस आहे, त्याच्या मागे खंबीरपणे उभा राहायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
बरं. हनुमंत आप्पा कशी वरचढ ठरणार आहेत या उमेदवाराला?
हनुमंताप्पाचं कसं आहे तुम्हाला सांगतो, हनुमंताप्पाचा उघड विषय सांगतो. काम करीत राहतात, बोलायचं कळत नाही, चालायचं कळत नाही, काय करायचं नाही, त्यांना एकच कळतंय, गोरगरिबाचं काम करायचं, हां, प्रत्येकाच्या कामाला पडायचं, असा माणूस आहे.
हां हां. बर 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 बर. आता हा मागच्या मुलाखतीमध्ये हनुमंत आप्पा हे विरोधकाच्या बी कामाला जातात असं सांगितलं गेलं, खरं आहे का?
हम्म हम्म नाही, बरोबर आहे, बरोबर.
खरं आहे?
विरोधक कोण असते तो?
हां
माझा तुम्हाला प्रतिप्रश्न आहे, विरोधक कोण असते? दोन चार पुढारी.
हां.
सामान्य जनतेची काय चूक आहे?
पण त्या विरोधकाच्या बी काम करायला अर्ध्या रात्री पळतात असं कळत आहे.
हां, पळतात पळतात, कधी कळत कळतात कळतात.
डेपूचं लाईटचं काय काम असेल तर माझ्या गावचा माणूस आहे.
तुम्हाला सन्माननीय लोंढे साहेब, तुम्ही कुठल्याही पक्षाची बाजू न घेता कायमस्वरूपी पत्रकारिता करता. तुम्ही जे सत्य आहे ते समाजासमोर आणण्याचा प्रयत्न करता.
बर
त्याच्याबद्दल मी तुम्हाला दोन गोष्टी सांगू इच्छितो. हनुमंतप्पा सूर्यवंशी असतील, आम्ही सगळं त्यांचे सहकार्य असतील, तर तुम्हाला सांगतो हनुमंतप्पाचा असा स्वभाव आहे की त्यांनी फक्त गोरगरिबाचं काम आणले आणि ते पूर्ण झालं पाहिजे, एवढा त्यांच्या डोक्यात विचार असतो.
बरोबर.
राजकारणाच्या वेळेस ज्यावेळेस राजकारण येते त्यावेळेस राजकारण करू की आपण, पण पाच वर्ष राजकारण करायची काय गरज आहे?
बरं बरं बरं
मग ते गोरगरिबाच्या कुठल्याही कामाला पडतात, कुठलाही ते आ आडीनडी घेतात, प्रत्येकाचं काम करतात.
बरं. प्रदीप घोणे हे उमेदवार आहेत.
हां
प्रदीप घोणेपेक्षा चर्चा तुमच्या सांज्यामध्ये हनुमंत आप्पाची आहे.
हां हां कर्तृत्व आहे ना, कर्तृत्व आहे.
प्रदीप गोने हे उमेदवार आहेत, प्रदीप गोने ही उमेदवार आहेत आणि आपा ही कैलासदादाचे कार्यकर्ते आहेत.
हां हां प्रदीप गोने पण प्रदीप गोने पण काय दादाचे कार्यकर्तेच आहेत.
पण उमेदवारापेक्षा उमे उमेदवारापेक्षा चर्चा तुमच्या हनुमानची जास्त आहे.
हां,
काय हनुमानची चर्चा करण्याचं काय हनुमंत आपण काम केलं गावात?
कारण सांगतो तुम्हाला मी, फक्त काम करायचं, दिखावा करायचा नाही, ज सर्वसामान्य जनतेत राहायचं.
हां हां
माझी ॲडव्हर्टाईज करा, मी हे काम केलं म्हणून जगाला सांगा, असं कधीच नाही.
बर बर बर
हां, त्याच्यामुळं त्यांचं कैलास दादा तर एवढं हनुमंतप्पाला मानतात, त्याला लिमिटच नाही. कुठलाही प्रत्येक क्षणाला फोन करतात कैलास दादा.
बर बर.
आमच्या कार्यकर्त्याला कधीतरी महिन्याला एकदा फोन असतोय, पण त्यांना दिवसातून दहा फोन असतात. का असतात?
ओंकार जे तुम्ही एक मागल्या मुलाखतीमध्ये सांगितलं त्या पुढं की तुम्हाला काहीतरी आप्पाच्या विषयी फार महत्त्वाचं बोलायचं आहे, हे राहून गेलं असं त्या मागच्या बैठकीमध्ये बोलला होता. काय राहिलं होतं तुमचं बोलण्याचं?
ते अं, मागच्या वेळेस जे आपण ते चिचवला डीपीचा विषय मांडला होता, तर तिथल्या शेतकऱ्यांची अशी परिस्थिती होती की दीड लाख रुपये एक पाच सहा जणांमध्ये गोळा करून ते आप्पाच्या मागे लागली होती की आमचा डीपी करून द्या.
होय होय. बर बर. हां
आप्पाने त्यांना सांगितलं की बाबा आपण तुम्हाला एक दहा दिवसात डीपी करून देतो, आणि तो डीपी आप्पाने तिथं पाच दिवसात करून घेतला.
हां.
आणि तिकडले शेतकरी गरीब असल्या कारणानं आप्पानं त्यांचं काम आता ते एम एस सी बीचं त्यांनाच माहिती कुठल्या खात्यातून काय ते बसवलं आणि एक रुपयाही शेतकऱ्याचा घेतला नाही.
दीड लाख रुपये जमा केले होते.
दीड लाख रुपये जमा केलेले आप्पा स्वतःच्या खिशात घालू शकत होते, पण आप्पाने ते घेतलं नाही. आणि हे त्या दिवशी तुम्हाला त्या शेतकऱ्यांनी सांगितलंच.
बरं बरं बरं. आणि तुमचं ते अर्धवट राहिलं होतं स्वप्न, बोलायचं होतं.
हां हां ते सांगायचं त्या दिवशी राहून गेलं, परंतु ते त्या दिवशी जे आपली बाईट संपल्यामुळं आपण ते घेतलं नाही. पण
बरं, मग आता गावाचं जी कौल आहे बरं का, हे कल कोणाच्या बाजूला झुकल बरं?
हां
सगळा प्रत्येक माणूस विरोधक बे माणसाला मी विचारलं परस्पर, बाईट नसताना सुद्धा खाजगीमध्ये विचारलं, अगोदर विरोध करतात आपाला, पण शेवटच्या मुद्द्यामध्ये माझ्या मदतीला कोण पडतंय तर हनुमंत आपा पडतंय असं सांगतेत.
आता हे हां हां होय ना, आप्पाच पडते. मी मी तुम्हाला सांगितलं की आतापर्यंत मी आप्पाच्या विरोधात पॅनल उभा केलेला माणूस आहे.
बर बर
असं बरं खोटं नाही, सगळ्यांना माहिती आहे, अख्ख्या गावानं बघितलं की.
बर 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 बर.
मग
आता कसं राहील बरं तुम्हाला हे प्रदीप घोणे साहेब आणि तानाजी शिंदे साहेब हे दोन उमेदवार आहेत, कोणत्या उमेदवाराला तुमच्या गावाचा कल
कल म्हणण्यापेक्षा जे जे बी जे पीच्या बाजूनं गेलेला जो गट आहे तो बुडत्या नाव आहेत
सर कोणी कुठल्या बाजूला? हा बर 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 बर. कशावरून?
ते फक्त असू दे की बुडत्याच नाव आहेत त्या गावातून बुडलेल्या नाव आहेत त्या.
महाराष्ट्रात सत्ता त्यांची आहे, केंद्रात सत्ता त्यांची आहे, आणि बुडती नाव कसं म्हणणार आहे?
आणि जो आप्पा आप्पाने जो उमेदवार उभा केलेला आहे तो उगवता सूर्य आहे, कारण आप्पाच्या कर कर्तृत्वावर ते सांगतो तुम्हाला.
बर बर. काय बोलायला टोपीवाले यावर पुढं या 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 या. <laughs> अरे ओंकार ओंकार एवढा जबरदस्त बोलायला.
गाव कटाळले हो त्यांना, नाही नाही गाव कटाळलेलं आहे त्यांना.
लोंढे साहेब, तुम्हाला एक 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 वाक्य सांगतो, महत्त्वाचा विषय म्हणजे जो पॅनल आम्ही ग्रामपंचायतला निर्माण केलेला होता त्यातले आता तीन ते चार उमेदवार बी जे पीमध्ये गेलेत.
हा. बर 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 बर
म्हणजे ज्यांच्या हनुमंताप्पासोबत ते होते किंवा हनुमंताप्पा त्यांच्यासोबत होते ते सुद्धा तिकडे गेलेत. कारण गल्ली ते दिल्ली बी जे पीची सत्ता आहे, पण आम्ही स्वाभिमानी माणसं आहोत.
बर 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 म्हणजे विश्वासघात केला तुमच्या पॅनलच्या लोकांचा.
केला की नाव सांगतो, नावासहित तुम्हाला सांगतो मी, ती तीन चार माणसं आमची हनुमंताप्पाला सोडून तिकडे गेले.
बर, सांगा. म्हणजे हनुमंत आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी तुम्हाला धोका दिला,
त्यांना सोबत घेऊन पॅनल केला, पॅनल निवडून देखील आणला.
मग अशी कोण कोण आहे सांगा नाव, सांगा की नाव.
ते सगळे आमची माणसं आहेत. आता गपूरबाई असतील, सन्माननीय मुकुंद बापू असतील, जे पॅनल सोबत होते ते सगळ्यांनी आम्ही मिळून
बर बर हा, म्हणजे गावाला बेमान झाले हे लोक.
आम्हाला सोडून गेले ना,
बैमान
पॅनलला बेमान
सोडून सोडून गेले.
बेमान
म्हणजे गावालाच ना,
हां हां
झाले, बेमान झाले.
पॅनलला बेमान.
गपूरबाई तर त्यांच्या समाजाला सुद्धा बैमान झाला.
अरे बापरे. हा
कोणालाही विश्वासात न घेता, मुस्लिम समाजाचं कसलंच त्यांनी मत न घेता बी जे पीत प्रवेश केलाय.
हा, बारे बापरे बापरे. हा
लोंढे साहेब, फक्त सांजाचा विषय नाही, बारा गावातला विषय तुम्हाला सांगतो मी. नव्वद ते पंच्याण्णव टक्के मुस्लिम बांधव हे उबाठा गटासोबत आहेत राहणार.
हा, बर, होय.
कारण गपूरबाई यांचं मुस्लिम समाजावर प्रभुत्व होतं, पण त्यांनी वैयक्तिक कुटुंबाचा स्वार्थासाठी जे पक्ष प्रवेश केला, बी जे पीकडे गेले, ते अनेक पंच्याण्णव टक्के मुस्लिम बांधव नाराज आहेत. आणि
श्रीराम बापू म्हणले आम्ही पडत्या काळामध्ये रजाकाराच्या बारीमध्ये मुसलमान वाचवली, ते म्हणले बरं का, म्हणून मुसलमान भाजपाच्या पाठीमागे राहतील असं त्यांचं मत आहे.
हम्म हम्म हां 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 शक्यच नाही, शक्यच होऊ शकत नाही.
तुमचं काय मत आहे?
शक्यच नाही.
हा
तो रोज एक नेता बी जे पीचा जर मुस्लिम बांधवाला टार्गेट करत असेल, हां ते नितेश, आता मोठं राजकारण आहे, ते नितेश राणे असतील, दरेकर असतील, हे असतील सगळे, जर हे जर माणसं जर त्यांना विरोध करत
हा, खरं आहे खरं आहे खरं आहे खरं आहे.
ज्या
वा
असतील तर कसा मुस्लिम
देशाचा साहेब
हनुमंत आप्पा हो का आपल्या समोर आता हनुमंत आप्पा बोलणार आहेत, त्यांना काय तर
बांधव राहील त्यांच्यासोबत?
रजाकाराच्या वेळेस अं, माझे चुलते अं, स्वर्गवासी कै बोमानाना सूर्यवंशी यांनी मुस्लिम समाजाला अं, वाचविलं हे सत्य आहे.
हा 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 हा
परंतु त्यांचा मी माझ्या घरात फोटो आहे, मी दररोज त्यांचं दर्शन घेतल्याशिवाय बाहेर पडत नाही.
हा हा, कुणाचं कुणाचं दर्शन घेता तुम्ही?
आणि तुम्हाला जर खरं वाटत नसेल, अं, बुबानाना सूर्यवंशी,
बुबाना
बर बर बर. हा
मी त्यांचं दर्शन घेतो. आणि मला एक अं, मातंग समाजाचा अं, भाकरी माझं आपलं काय नाव ती अं, नाही नाही
येस कर का
आपलं भगवान भगवान भगवान
फेटेवालं, अं, नाही नाही आपल्या रामारीचे वडील काय नाव फेटेवाले रामारी चांदण्याचे मातर हां दादाराव चांदणे
हां भगवान दादा म्हणतो दादा. हम्म
हा
ही मला डायरेक्ट म्हणत होते अलीबाबा बुबासाहेब.
हा
अं, माझा स्वभाव अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आक्रमकच राहायचा
हा.
शंभर टक्के. म्हणजे ती म्हणजे बुबानानाचा म्हणजे अं, वारसा म्हणजे चालवतोय असं दादाराव चांदणे म्हणायचे.
अण्णा आप्पा, आज तुमच्यावर एवढे लोक फिदा आहेत, हे तुमच्या तोंडावर आहेत म्हणून बोलत नाहीत.
नाही नाही
यांच्या परस्पर बी तुमच्या बाजूनं एक कामाचा माणूस, आमच्या गावाचा शेतकऱ्याचा दैवत असं लोक म्हणतात. कशामुळं तर आमची जमीन ही हिरवीगार, ही दाखव बरं हिरवीगार, ही हिरवीगार जी जमीन आहे ती फक्त लाईटच्या पाण्यामुळं, वेळेवर पोल बसवल्यामुळं आणि आम्हाला रात्रंदिवस पाणी मिळाल्यामुळं ही हिरवीगार जमीन आहे आणि ती फक्त हनुमंत सूर्यवंशी यांच्यामुळंच आहे असं म्हणणारे लोक तुम्हाला या मतदाराच्या पिरियडमध्ये कशी सपोर्ट करतील, कशी सपोर्ट करतील, काय वाटतं तुम्हाला?
सर. माझं कसं झालेलं आहे, माझा लहानपणी मी शिवाबा सूर्यवंशी म्हणून होते पोती वाचाया.
हा
मग मी पोती वाचाया त्यांच्यासारखं संघ आठ तास धरायचा, मग आज संध्याकाळी मला पोती वाचवाया बसवा, तर ती दिवसभर वळत्या करायला व्हायच्या जनावराच्या, आणि त्याच्या मोबदल्यात मला पोती वाचाया बा मिळायची.
हा बर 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 बर
मग मी त्याच्यात थोडं अध्यात्म शिकलो.
हा
म्हणजे प्रत्येक माणसामध्ये म्हणजे एक देव आहे, ईश्वर आहे, म्हणून त्या मार्गाकडे माझे म्हणजे लहानपणापासून म्हणजे अन्यायाविरुद्ध लढणे, कुठं नडलं का एखाद्याचं काम आलं, आर्थिक पर परिस्थिती माझी नाजूक आहे, पण तो सेवाभाव मी कधी सोडला नाही आणि आयुष्यात सोडणार नाही.
ईश्वर आहे, ईश्वर आहे.
माझा प्राणज्योत जरी मावळली तर माझं पाठीमागं माझं नाव राहावं एवढीच माझी इच्छा आहे.
तुम्हाला दीड लाख रुपये शेतकऱ्यांनी गोळा करून देण्याचा प्लॅन केला होता आणि ते जमले होते पैसे, तुम्हाला द्यायला आले होते.
काय झालं सर,
तुम्ही काय केलं नेमकं, खरं आहे काही?
दिले होते, पण मी त्यांना म्हणलं बाबांनो तुम्ही मागच्या काळात एक पाच सहा डेप्या केल्या, कुणी करीना त्या, त्यांना तुम्ही गोळा करून पैसे दिले. आज त्याचा मावळतीचा दिवस आलेत, मग त्याचं नाव का काढलं की म्हणता त्यांना फुकट केलं काय, पैसे गोळा करून दिले तर सगळ्या शेतकऱ्यांनी.
बरं बरोबर. होय
आणि ज्यावेळेस माझा पडका काळ येईल, माझं समजा कार्यक्षमता संपल, त्यावेळेस तुम्ही मला का म्हणणार नाव ही दीड लाख रुपये आम्ही गोळा करून दिलेत.
होय.
म्हणून मला मेलेवर माझं नाव जिवंत ठेवण्यासाठी मी सेवाभाव सोडणार नाही आणि असं मी लाचार वागणार नाही.
वा वा वा. काय आपा, शेवटचाच प्रश्न घेतो मी तुमचा आता. तुम्हाला काय बोलायचं का?
हां नाही नाही कसं असतं, काही गोष्टी लोंढे साहेब दिखावासाठी असतात आणि काही लोक ओरिजिनल वागतात आयुष्यामध्ये आपल्या प्रत्येकाच्या.
बोला.
आता माझा देखील वैयक्तिक स्वभाव तसाच आहे, पटू न पटू बोलायला यायचं नाही, कुठल्याही प्रतिकार याला जाऊ आपण एवढा कुठं.
तुमचं नाव काय म्हणलं
मी प्रशांत सूर्यवंशी.
आपा? एवढं तळमळीनं माणसं तुमच्यासाठी बोलतात, या मताच्या मशीनमध्ये कसं मतदान तुमच्या बाजूला झुकल, काय सांगतो बरं आत्मा तुमचा?
माझा आत्मा मला शेतकरी वर्ग मनापासून मदत करेल ही माझ्या मला म्हणजे ही आहे खात्री आहे.
म्हणजे उमेदवार जरी प्रदीप घोणे असेल, ऐका ऐका ऐका, हा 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 हा
उमेदवार उमेदवार नाममात्र तो आहे, गावानं स मानलंय की हनुमंताप्पाच उमेदवार आहे.
वा वा.
आणि माझी कळकळीची विनंती त्यांना भेटून सांगतोय की तो उमेदवार नाममात्र आहे.
काय हो, काय म्हणणं आहे तुमचं? गावकरी सांगा, मोठ्या आवाजात सांगा. आप्पा म्हणतात ते बरोबर आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर बरोबर बरोबर.
आप्पा म्हणतात ते बरोबर आहे का? आप्पा जवळ आहेत म्हणून बोलायला?
नाही नाही,
खरंच छातीवर हात ठेवून सांगा बरं, तुम्ही सगळे शेतकरी आहेत, तुम्हाला आप्पानी मदती केल्यात का?
केलं केलं केलं
केल्यात केल्यात ना? हे खरं आहे ना?
खरं खरं.
हा.
आम आमचं एकच म्हणणं आहे, हनुमंताप्पा
निस्वार्थी मदती केल्यात का पैसे घेतलेत का?
नाही नाही, पण उपाय नाही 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 नाही,
अंधारून फिंदारून मुकाट्या काय काय
नाही नाही सगळ्यांनी मिळून लोंढे साहेब हनुमंताप्पाला एकटं पाडायचा प्रयत्न केला, पण जोपर्यंत आमच्यासारखे युवा आणि स्वाभिमानी लोक त्यांच्यासोबत आहेत तोपर्यंत हनुमंताप्पा एकटे पडणार नाहीत.
वा वा
तुम्ही अजून एकदा सर्वे करा तुमचा सांजा गावात किंवा सांजा गटात, पूर्ण बारा गावात, की ह्यांनी एकटं पडायचा प्रयत्न केला सगळ्यांनी मिळून, पण सन्मान्य कैलास दादा आणि सन्मान्य हनुमंतप्पा सूर्यवंशी हे निस्वार्थ भावनेने काम करतात, हे आम्ही पुन्हा एकदा दाखवून देऊ आणि तेवढी ताकद दाखवून देऊ. ह्यांनी कितीही नाटकं करू द्या, ह्यांनी कितीही प्रोपोगंडा करू द्या, पण आम्ही शंभर टक्के आमचा उमेदवार निवडून आणू. प्रदीप गुन्हे,
सांजा गावामधून एक सांजा गावामधून प्रत्येक वार्डातून शे दोनशे मताची लीड भेटेल मशाली मशालीला पाच वार्ड आहेत.
तर किती वार्ड आहेत? पाच वार्ड.
हो, जवळपास त्यांच्यासारखं अति सांगत नाही मी, पाच हजाराची लीड ती बोलायलेत.
आबा बाबा. हा हा हा
मतदानच होईल एक चार सव्वा चार हजार, त्यातून प्रत्येक वार्डात एक शंभर दोनशे शंभर दोनशे लीड भेटेल.
हा लीड भेटेल म्हणजे मतदान पडल्याच्या मतदानापेक्षा अधिक
हो, नंतर आजच सांगतो तुम्हाला एक सातशे मताची लीड गावातून भेटेल सांजा गावात.
शंभर टक्के.
हो, मशालीला.
बघा कसा आत्मविश्वास आहे. हे तरुण आहे पोरगा आणि हा माणूस अर्ध्या रात्री हनुमंताप्पाच्या पाठीमागे सारखा पळायला मी पाहतोय. ज्या ज्या वेळेस मी बाईटला सांज्यामध्ये मला बोलवलं जातं आहे त्या त्यावेळेस हा पोरगा असतोच. हे सगळं कामं धंदे सोडून फक्त एकच जिद्द, आपाची साथ सोडायची नाही. आणि ही या पोराचंच नाही, सगळ्याच तरुणाचं मत आहे. सगळ्या तरुणाचं काम मत आहे, आमची जमीन जो हिरवीगार ठेवेल, आमचं पीक वाळणार नाही याची दक्षता जो घेईल त्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणाने उभा आहोत. आणि हनुमंत त्या नावातच हनुमान आहे. आता हनुमान एका बाजूला आहे आणि बाकीची सैन्य एका बाजूला आहे. हनुमानाची जी ताकद आहे ती लंकेच्या माध्यमातून सगळ्या देशानं जगानं पाहिलेलं आहे. आणि सीतेचं जे हरण केलं होतं त्या सीतामाईला वरदान देण्याचं काम, तिला सोडवून आणण्याचं काम हनुमानानं केलं आहे. आता एका फळीला असणारे जे लोक आहेत सगळे बाज भाजपाच्या बाजूला आहेत. आणि ती भाजपाच्या बाजूला का आहेत ते सूर्यवंशी साहेबांनी सांगितले. काय नाव सांगलं तुमचं?
प्रशांत सूर्यवंशी.
प्रवास प्रशांत सूर्यवंशी म्हणतात की हे सगळे स्वार्थासाठी, स्वतःच्या घराचं भलं करण्यासाठी हे सगळे लोक तिकडल्या बाजूला गेलेत. पण आमच्या बाजूला हनुमान आहे, त्याचं नाव हनुमंत अप्पा म्हणजे हनुमान आहे. हनुमान ज्याच्या बाजूला आहे तेच श्रीराम हे नाव घेऊन आमच्या सांजाचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही असा गावकऱ्यांचा विश्वास आहे. आणि ते हनुमान रामाचं नाव घेऊन शंभर टक्के सांजाला वरदान दिल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रदीप घोणे हा उमेदवार किमान आमच्या गावातून सातशे लीड घेईल असं ओंकारनं सांगितलं. आणि त्या भागातल्या मतदारसंघामधून बहुमतानं विजय केल्याशिवाय आम्ही हनुमंत आप्पाचे सगळे सवंगडी, सगळे साथीदार आम्ही थांबणार नाही, कारण स्वार्थ गाव ओळखतंय आणि खरा काम करणारा माणूसही गाव ओळखतंय आणि काम करणारा, शेतकऱ्याच्या मदतीला धावून येणारा, सर्वच बाबीमध्ये अडीअडचणीमध्ये मदत करणारा कोण कार्यकर्ता आहे, त्याचे नाव आहे हनुमंत आप्पा सुरवसे, शंभ सूर्यवंशी. तर हे आप्पाच्या पाठीमागचं मतदान शंभर टक्के प्रदीप घोणे यांच्या झोळीत पडणार आहे आणि विजय प्रदीप घोणे होणार आहे, असाच विश्वास गावकऱ्यांनी, तरुण पिढीने दिलेला आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये, म्हणजे येणाऱ्या सात तारखेच्या निकालामध्ये सांजा गटातील
एक विषय, माननीय नंदुभैया राजे निंबाळकर ह्यांनी माझ्यासाठी सात तारखेचा निकाल त्यांना आजच दिसायला का की असं वाटतंय मला.
हा हा हा
त्यांनी माझ्यासाठी पाच किलोची चांदीची गदा तयार करायला टाकली सोनाराकडे.
अरे बाप रे बाप रे बघा बघा, हे नवीन मुद्दा मग राहून गेला.
निकाल
गावकऱ्याच्या हातात आहे ती गदा, मला द्यायची का नाही
आप्पाचा. हा.
म्हणजे ही गदा हनुमानाची आहे
ती शेतकऱ्याच्या हातात, आणि तो गदा माझा अधिकार नाही, तो शेतकरी बांधवाचा अधिकार आहे.
बघा. म्हणजे मी अंदाजे सीताचं, रामाचं आणि हनुमानचं मानांचं नाव घेतलं आणि हनुमानासाठी गदा तयार आहे ही पुन्हा कळालं. माईक थांबवून ते म्हणाले की माझ्यासाठी चांदीचा किती किलोचा आहे?
पाच किलोचा
पाच किलोचा चांदीचा गदा नंदूराजे निंबाळकर, माजी नगराध्यक्ष धाराशिव यांनी, नंदूराजेंनी पाच किलोचा चांदीचा गदा आत्ताच तयार घेऊन करून ठेवलाय.
गदा तयार.
विजय हनुमानांचाच असतो हे त्यांनी आजवर दाखवून दिलंय. बघूया, दगडावर नाव राम ठेवलं तर दगड तरंगले आणि त्याच समुद्राहून उड्डाण घेऊन श्रीलंकेमध्ये जाऊन सीतामाईला वाचवण्याचं काम हनुमाना हनुमानाने केलं. आता सांज वाचवण्याचं काम हनुमान करतात, ते बघूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. खरे खोटे वाईट काय हरकत नाही. भाजपाच्या सर्व कार्यकर्त्याला, विरोधकाला सुद्धा खडतर प्रवास वर्तमानपत्राची आणि खडतर प्रवास यूट्यूब चॅनलची विनंती आहे, तुम्ही सुद्धा तुमचे कामं खडतर प्रवासला मांडा, काही हरकत नाही. कुठलीही बाईट एक तर्फी जाणार नाही. सगळ्याच पक्षाची, सगळ्याच नेत्याचं काम जनतेच्या हितासाठी जे जे काम तुम्ही केलं आहे ते ते मी दाखवणार आहे. अवश्य मला बोलवा, मी अवश्य तुमचंसुद्धा काम दाखवेन. एकतर्फी बाईट जाणार नाही. ही गावाचा कौल आहे, हे कार्यकर्त्याचा कौल आहे, ते कौल मी तुमच्या पुढं मांडत आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये विजय कुणाचा, हनुमानाचा का समोरच्या व्यक्तीचा, ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. धन्यवाद. सांजेकार, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद धाराशिवकर.